नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. मंगळ ग्रह पराक्रम, साहस, शूरतेचा कारक ग्रह आहे. ठराविक वेळेनुसार मंगळ ग्रहाचे राशी परिवर्तन होत असते. सध्या मंगळ कर्क राशीत विराजमान आहे. 7 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजून 28 मिनिटांनी मंगळ सिंह राशीत प्रवेश करेल. याचा प्रत्येक राशीवर प्रभाव पडेल, पण काही राशींसाठी हे परिवर्तन अतिशुभ असेल. सिंह अग्नितत्वाची रास आहे, तर मंगळ संघर्ष, शूरता, उत्साहाचे प्रतीक आहे. याचे परिणाम या 5 राशींवर होतील. मेष. मेष राशीच्या जातकांसाठी करिअरसाठी चांगल्या संधी चालून येतील. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. वैवाहिक जीवनात चांगले बदल होतील. परीक्षेत यशस्वी व्हाल. सिंह, आपल्या आत्मविश्वासात भर पडेल. नोकरी व्यवसायात चांगले यश मिळेल. एखाद्या मोठ्या व्यवसायात भाग घ्याल. वृश्चिक, नोकरीत प्रमोशनचे योग आहेत. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. चांगली प्रगती दृष्टीस पडेल. धनु, बऱ्याच दिवसापासून एखादे काम रखडले असेल तर ते मार्गी लागेल. इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यास वाव मिळेल. मित्रांचे सहकार्य लाभेल. कलाकारांसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. कुंभ, बऱ्याच समस्या दूर होतील. आरोग्यात सुधारणा होईल. विशेष शक्ती निर्माण होईल. अन्यायाचा विरोध कराल, त्यात यशस्वी व्हाल. अशा प्रकारे मेष, सिंह, वृश्चिक व धनु व कुंभ राशींसाठी सिंह राशीतील मंगळाचे परिवर्तन लाभदायक ठरेल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.